Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरजेतील गणेश विसर्जन मिरवणूक यंदा तीस तासांपेक्षा जास्त वेळ चालली, ज्यामुळे हा सोहळा विक्रमी ठरला. हा भव्य सोहळा लाखो भाविकांच्या उत्साहात आणि शांततेत पार पडला. सकाळी सुरू झालेली मिरवणूक दुसऱ्या दिवशीही सुरूच होती. या मिरवणुकीची सुरुवात श्री शिवाजी गणेशोत्सव मंडळाने केली, ज्यांनी पारंपरिक बैलगाडी आणि पालखीतून गणेश मूर्तीची मिरवणूक काढली. या मिरवणुकीत पारंपरिक वेशभूषेतले अनेक कार्यकर्ते आणि महिला सहभागी झाल्या होत्या. सर्वात प्रथम महानगरपालिकेच्या गणेश मूर्तीचे विसर्जन झाले, तर सार्वजनिक मंडळांमध्ये सर्वात शेवटी धनगर राजा गणेशोत्सव मंडळाच्या मूर्तीचे विसर्जन झाले. शेवटी पोलिसांच्या गणेश मूर्तीचे विसर्जन होऊन मिरवणुकीचा समारोप झाला. डीजेच्या वापरावरील पोलिसांच्या आवाहनानंतरही काही मंडळांनी नियमांचे उल्लंघन केले, पण अनेक मंडळांनी पारंपरिक वाद्यांना प्राधान्य दिले. लेझीम, झांजपथक, हलगी, नाशिक ढोल, धनगरी ढोल, ताशा आणि ढोली बाजा यांसारख्या वाद्यांच्या गजरात निघालेल्या मिरवणुका प्रेक्षणीय ठरल्या आणि त्यांना एक वेगळेच आकर्षण लाभले. मिरवणूक शांततेत पार पडावी यासाठी पोलीस प्रशासन आणि महापालिकेने खूप मेहनत घेतली. मिरवणूक मार्गावर मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता, ज्यात शहाऐंशी सहाय्यक पोलीस निरीक्षकांसह शेकडो पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड यांचा समावेश होता. मोठ्या मूर्तींची संख्या जास्त असल्याने विसर्जनाला विलंब झाला, तरीही गणेश तलावावर चार क्रेन आणि तराफे उपलब्ध करून देण्यात आले होते. मिरवणूक संपल्यावर महापालिकेने लगेच स्वच्छता मोहीम हाती घेतली. पहाटे साडेपाच वाजल्यापासून स्वच्छता कर्मचाऱ्यांनी काम सुरू केले आणि शहरातून पन्नास टनाहून अधिक कचरा गोळा केला, अशी माहिती उपायुक्त स्मृती पाटील यांनी दिली. या यशस्वी आयोजनाबद्दल मिरजेचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी शांतताप्रिय मिरजकर आणि सांगली जिल्हा पोलीस दलाचे आभार मानले.